नमस्कार. भगवत पूज्यपाद आद्य शंकराचार्य विरचित गंगा स्तोत्रातील पाचवा श्लोक आज आपण पाहू. पतितोद्धारिणी जान्हवी गंगे, खंडित गिरिवर मंडित भंगे, भीष्मजननी हे मुनिवर कन्ये, पतित निवारिणी त्रिभुवन धन्ये. हे गंगे, तू पतितोद्धारिणी आहेस, म्हणजे पतितांचा दीनदुबळ्यांचा उद्धार करणारी आहेस. वाराणसीला गंगा घाटावर जो मणकर्णिका घाट आहे तिथे अशा इमारती आहेत की गंगा काठी आपल्याला मोक्ष मिळावा, आपल्याला मृत्यू यावा या उद्देशाने आजारी माणसं तिथे जाऊन बसलेली असतात. त्यांचं जेव्हा प्राणोत्क्रमण होतं तेव्हा त्यांचा देह हा गंगेत ढकलला जातो आणि त्यांना मुक्ती मिळते. तर अशा प्रकारे पतितांचा उद्धार करणारी तू जान्हवी आहेस. जान्हवी म्हणजे काय? हे गंगेचं एक नाव आहे. जन्हू ऋषींची कन्या म्हणून जान्हवी. जेव्हा पृथ्वीवर गंगेचं अवतरण झालं तेव्हा भगीरथाच्या पाठोपाठ गंगेचा प्रवाह चालू लागला असता एकदा अचानक एका आश्रमात तो गंगेचा प्रवाह येतो आणि त्या आश्रमातील सर्व यज्ञ सामुग्री ह्या गंगेच्या प्रवाहामुळे वाहून जाते. तो आश्रम जन्हू ऋषींचा असल्याकारणाने जन्हू ऋषींना संताप येतो आणि ते गंगेला पिऊन टाकतात. परंतु त्यानंतर भगीरथाच्या विनंतीवरून हे जन्हू ऋषी गंगेचा प्रवाह आपल्या कानांद्वारे बाहेर सोडतात, म्हणून ती जन्हू ऋषींची कन्या होते, म्हणून गंगेला जान्हवी असे नामाभिधान प्राप्त झालेले आहे. तर अशी ही गंगा म्हणजेच जान्हवी खंडित गिरीवर मंडित भंगे. गिरीवर म्हणजे हिमालय. ही गंगा वाहताना काही ठिकाणी हिमालयाला खंडित करत वाहते. म्हणजे हिमालयाचा जो पर्वत आहे हिमालय, त्या पर्वतामधून काही भागांमधून ती वाहत असल्यामुळे तेवढ्या भागाची झीज होते. म्हणून म्हटलं खंडित गिरीवर मंडित भंगे, आणि ती वाहताना अतिशय सुशोभित दिसते आपल्याला. ही गंगा कशी आहे? ते भीष्मजननी आहे. पितामह भीष्म, महाभारतात त्यांचा उल्लेख आपल्याला माहिती असेलच. तर गंगा आणि राजा शंतनू यांचे पुत्र भीष्म पितामह, म्हणून त्यांना म्हटलं भीष्म जननी, भीष्म पितामह यांची तू जननी आहेस, माता आहेस. हे मुनिवर कन्ये, तू मुनिवर कन्या. मुनिवर म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे जन्हू ऋषी हे मुनी होते, त्यांची कन्या, म्हणून हे मुनिवर कन्ये तू पतित निवारिणी त्रिभुवन धन्ये.
तू पतित पावन आहेस, लोकांचा उद्धार करतेस आणि तू त्रिभुवनात धन्य आहेस. अशा पद्धतीचं वर्णन आचार्यांनी गंगा मातेसाठी केलेलं आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी वैभव दातार ऑफिशियल हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गंगे भागीरथी.